नाही झालं तर पिठाची चक्की टाकायची आहे, पिठाची चक्की. आपण काय करायचं, बाकीचे लोक एक एक मोटर लावतात ना, आपण दोन लावायच्या.
हम्म. हम्म.
मग तू काय करायचं, मध्ये उभं राहायचं, इकडे एक पार्टी टाक, एका ठिकाणी गहू टाकायचे, एका ठिकाणी ज्वारी टाकायची. तू टाकत जा, मी दोन्हीकडे इकडे एकदा वाजवत जाईन टुक टुक टुक, इकडे एकदा टुक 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 वाजवत जाईन. आणि दोन्ही साईडचं खालचं काम मी करेन, तू वरचं काम कर.
किती भारी आयडिया आहे.
आहे का नाही? एक व्हेंटिलेशनचा पंखा पण लावायचा, म्हणजे आपल्या नाकात तोंडात पीठ जाणार नाही.
मस्त मस्त. खूप छान आहे.
गेलं तर काय वाटत नाही. हां,
खूप छान आहे आयडिया हो.
धंदा डबल होणार. बाकीच्या गिरण्या अशीच जळतील ना आपल्यावर. मग एका गिरण्याच्या दोन गिरण्या, दोन गिरण्याच्या चार गिरण्या. तो पिक्चर बघितला ना अमिताभ बच्चनचा,
कोणता?
सूर्यवंशम? बापाच्या नावाने बस काढतो, तसं मी पप्पाच्या नावाने पिठाची गिरणी काढेन.
हम्म.
वाघे पिठाची गिरणी.
छान छान छान.
हां, एक गिरण्याच्या दोन गिरण्या, दोनच्या 10, अशी मिल बनवेल आपण.
Good idea, good idea. मी तुमची पार्टनरशिप.
पिठाची मिल बनवू, मिल. आशीर्वादच्या ऐवजी वाघे आटा होईल, वाघे आटा.